जर आपण विद्यार्थी असाल आणि योग्य माहिती वेळेवर न मिळाल्यामुळे आपलं नुकसान झालं असेल, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी. जय भीम. मी प्रेम. मी स्वतः माझं शिक्षण परदेशात पूर्ण केलं आणि शिक्षण करत असताना मला अनेक समस्या जाणवल्या आणि म्हणून मी ठरवलं Bahujan Student Vision हे यूट्यूब चॅनल सुरू करायचं. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना कळत नाही की ते कुठं चुकतात, शिक्षण, स्कॉलरशिप मध्ये त्यांना काही अडचणी येतात, या सर्व गोष्टी मी सरळ आणि सोप्या आणि प्रॅक्टिकल पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही व्हिडिओला कमेंट करायची, तुम्हाला जी काही मदत करायची असेल, तुम्हाला जे काही सजेशन द्यायचं असेल ते तुम्ही कमेंट करायचे आणि माझ्या व्हिडिओ त्याच्यावरती त्या बेसिसवर मी व्हिडिओ बनवत जाईल. मित्रांनो, या सर्व गोष्टी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर असतील. बाबासाहेब म्हणतात, Educate, agitate, organise, म्हणजेच आधी शिक्षण पूर्ण करा, नंतर चुकीच्या गोष्टीवरती आवाज उचला आणि मग एकत्र बदल घडवा. तेच जे मी केलं आणि तुम्ही मला खूप मदत केली, खूप सपोर्ट केला, त्याबद्दल मी तुमचा ऑलवेज थँकफुल राहील. मित्रांनो, Bahujan Student Vision या चॅनलवरती शैक्षणिक, स्कॉलरशिप, ऑन्टरप्रिनरशिप आणि ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक बदल घडवायचा असेल किंवा समाजाची उन्नती या विषयांवर, या मुद्द्यांवर आपण चर्चा करूयात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओ योग्य विद्यार्थ्यांपर्यंत योग्य वेळी पोहोचवायचा प्रयत्न आपण सगळेजण करूयात. तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक, एक कमेंट अनेक विद्यार्थी घडवू शकतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओ पोहोचवा. जय भीम.